नमस्कार, मी अनिता करवा आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या मालिकेमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. दर्शक हो, माझं खूप एक आवडतं गीत आहे, फिल्मी सॉन्ग आहे, जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना, हसना ही है ये जिंदगी, रो रो के जीवन यू खोना ना. प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की आपण असंच हसत खेळत आनंदी सुखाने आणि शांतीने जीवन जगावं, परंतु ह्या जीवन जगण्यामध्ये सुख शांती आनंद हा चुकीच्या मार्गाने न घेण्याचा आपला जो उद्देश आपण या कार्यक्रमामधून सांगत आहोत तो नक्कीच हळूहळू त्या मार्गावर आपण अग्रेसर होत आहोत. कारण आनंद हा चांगल्या पद्धतीने घेतला तर तो टिकून राहतो आणि व्यसनाच्या अधीन होऊन जर घेतला तर त्यामुळं घरच्या घरं उद्ध्वस्त होताना आपल्याला दिसत आहेत. तर ह्याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये पुन्हा एकदा डॉक्टर सचिनजी परब मुंबईहून खास आलेले आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर सचिनजी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
डॉक्टर सचिन, आपण पाहतोय की समाजामध्ये यूथ आहे, मूवीचे जे हिरो हिरोईन्स आहेत त्यांना खूप जण आयडियल मानतात आणि ते ग्लॅमरस जे वर्ल्ड आहे किंवा ग्लॅमर, फॅशन, स्टेटस म्हणून खूप यूथ किंवा आजची युवा पिढी हे व्यसनाकडे वळत आहे. याबद्दल आपण त्यांना काय मार्गदर्शन कराल?
मनोविज्ञानामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मूलभूत गरजा सांगितलेल्या आहेत आणि अब्राहम मास्लो नावाचा एक सायकॉलॉजिस्ट होऊन गेला, त्यांनी हिरार्की ऑफ नीड्स सांगितले आहेत की पहिलं आपल्याला काय पाहिजे जगण्यासाठी, तर अन्न, वस्त्र आणि निवारा, है ना, बेसिक.
बरं. येस.
त्याच्यानंतर मग तुमच्या ह्या सूक्ष्म नीड्स चालू होतात. स्टेटस, तुम्हाला सेल्फ एस्टीमची नीड असते, है ना, स्वमान, रिस्पेक्ट, है ना, आणि हळूहळू मग तुम्ही परमेश्वराकडे जाता. हायेस्ट is self ॲक्च्युलायझेशन त्यांनी म्हटलेलं आहे. जसं आता तुम्ही म्हणालात, तर काही लोकांना शब्द वापरतात की हे खालच्या स्तरातले आहेत, हे वरच्या स्तरातले आहेत. हे खाली आणि वर हे जे शब्द आहेत ना, हे
मिडल क्लासमध्ये पण lower middle class, higher middle class.
हे जे शब्द आहेत ना, हे इगोमधून येतात.
बरोबर.
इगोमधून काय येतात? कारण त्याच्यामध्ये एक त्यांना समाधान मिळतं. आम्ही वरचे, हे खालचे, हे चांगले, हे वांगले, हे नेहमी कॉन्स्टंटली फरक कळत असतात.
आणि लोक परिचय करून देताना पण मराठा असेल मराठा नाही म्हणत, आम्ही उच्च कुळी मराठा आहोत असं बोलताना बोलतात.
हां हां. तर ह्या सगळ्यांना इगो नीड्स असतात, इगो. आणि इथे मला हे सांगायचं आहे की ह्या खालच्या आणि वरच्या नसतात, त्या अर्ली आणि लेट असतात, अगोदरच्या आणि नंतरच्या.
ओके.
कारण जर तुम्ही बघितलं, माझा एक मित्र आहे, तर चॉकलेट, आता लहानपणी माझी खूप इच्छा होती, म्हणजे मुलांची इच्छा असते चॉकलेट खायची, तर आम्हाला लहानपणी गरिबीमुळे तसं मिळालं नाही. आता भरपूर चॉकलेट खाऊ शकतो, पण <laughs> ती जी लहानपणीची इच्छा आहे ती आता नाही. तर एकदा असं चॉकलेट आलं, मी त्याला दिलं चॉकलेट मित्राला, तर बोललं लहानपणी एवढे खाल्ले आहेत, माझ्या आता अजिबात बघायची पण इच्छा होत नाही.
इच्छा होत नाही.
म्हणजे जेव्हा ती नीड फुलफिल होते ना, तुम्ही वरच्या नीडकडे जाता. हा प्रवास आहे, ठीक आहे ना.
ओके.
We must understand की सर्वजण आपण या यात्रेमध्ये आहोत. अर्ली आणि लेट आहे, हे खालच्या आणि वरच्या नाही आहेत.
ओके.
तुमचा प्रवास तिथेच आहे जायचा. म्हणजे जसं ईश्वरीय ज्ञान आपल्याला सांगतं की प्रत्येक आत्म्याला परमधाममध्ये म्हणजे शांतीधाममध्ये जावंच लागतं. इव्हन तुम्ही महाभारताचं पण बघितलं तर महाभारत जे लिहिलं आहे, तर शेवटी ते युद्ध झालं, पांडव जिंकले, पण पुढे काय झालं त्याच्यानंतरचं कोण वाचत नाही तो अभ्यास, म्हणजे तो अध्याय. शेवटी काय झालं, तुम्ही जिंकलात, पण शेवटी गेलात कुठे?
पण गळाले पर्वतावर.
गळाले पांडव असं म्हणता आणि गेले स्वर्गामध्ये. तर तिथे बघितलं कौरव पहिल्यापासूनच तिथे आहेत, कारण त्यांनी आपल्या कर्माची सजा भुगतलेली आहे. तर शेवटी आपल्याला मुक्ती आणि जीवनमुक्तीकडे जायचं आहे. तर हे ईश्वरीय ज्ञान जेव्हा आपल्याकडे असतं ना, तेव्हा आपल्याला दुसऱ्यांचे अवगुण किंवा दोष दिसत नाहीत. आपल्याला कळतं की ह्या स्टेज ऑफ लेवलवरती आहेत.
ओके.
हॅव्हिंग सेड दिस, वर्तमान समय आपल्याला वाटतं की हे प्रॉब्लेम आहेत, पण ईश्वरीय ज्ञान आपल्याला हे सांगतं की ह्या स्टेजेस आहेत. आणि वर्तमान समय आपण अगोदर पण बघितलं की सध्याचे जे मनुष्य आत्मे आहेत ते कमजोर आहेत. जसं आपण बघितलं आत्महत्या वाढलेल्या आहेत, थोडं पण फेल्युअर ह्यांना सहन होत नाही, मग ते टोकाची भूमिका घेतात. आता हे जे फॅशन आणि ग्लॅमर तुम्ही सांगता, तर ते पण जर तुम्ही बघायला गेले ना, ते इंडस्ट्री आहे.
राईट.
आणि ती इंडस्ट्री काय करते, कुठलीही इंडस्ट्री सर्वाईव्ह होते कस्टमरवर, गिरायकवर. जेवढे गिरायक जास्त तेवढी इंडस्ट्री. त्यामुळे डिमांड आणि सप्लाय हे प्रिन्सिपल इथे काम करतं. मग हे काय करतात, कारण मी स्वतः मार्केटिंगचा माणूस आहे, मी मार्केटिंगमध्ये फार्मा इंडस्ट्रीमध्ये होतो, तर आम्हाला माहिती आहे हे कसं काम करतं. तर पहिलं ती डिमांड क्रिएट केली जाते मार्केटमध्ये, ठीक आहे. जसं आता तुम्ही उदाहरण दिलं, तर मी चित्रपटाचं उदाहरण देईन की एक मैंने प्यार किया म्हणून चित्रपट आलेला आहे ना. त्या चित्रपटामध्ये आता कसं इंट्रोड्यूस केलं जातं बघा, नवीन पेअर, नवीन हिरो, नायक आणि नायिका.
बरोबर.
आणि मग तो चित्रपट हिट झाला, गोष्ट वेगळी, गाणी हिट झाली, पण त्याच्यामध्ये ती कॅप यायची, फ्रेंड कॅप आहे ना. मग ती फ्रेंड कॅप, मग ती सगळ्यांना ती कॅप ती वापरायला सुरुवात केली सगळ्यांनी, मार्केटिंग झालं है ना एक प्रकारे.
त्याचं मार्केटिंग झालं. राईट.
मग असा जर एखादा नायक आणि नायिका फेमस झाले असेल, मग त्याचा ब्रँड कुठला, तो कुठले कपडे वापरतो, कुठले शूज वापरतो किंवा कुठले हेअर डाय वापरतो, पावडर, क्रीम जे काय असेल तर मग त्याच्याद्वारे मार्केट केलं तर त्याचा फेमस जास्त आहे ते, मग त्याचा बेस वाढ.
म्हणजे हा हिरो वापरतो म्हणजे नक्कीच योग्य असेल म्हणून आपणही वापरायला पाहिजे.
हा हा येस, कारण त्याच्याद्वारे मग ते खपवलं जाणार.
तर आता मी महाराष्ट्राचं उदाहरण देतो. महाराष्ट्र अतिशय सुंदर आणि चांगला हरवणारी कलाकार आहे सिद्धार्थ जाधव, है ना.
बरोबर.
आता खूप चांगला आहे, पण अतिशय कष्टाळू आहे, म्हणा झोपडपट्टीतून वर आलेला, हे त्यांनी स्वतः सांगितलं.
हं. हं. हं.
तर धारावी झोपडपट्टी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आईचा लाडका, आईचा ऐकणारा, आईने त्याला सांगितलेलं काही झालं तरी आयुष्यात दारूला हात लावायचा नाही, व्यसन करायचं नाही, म्हणजे एकदम निर्व्यसनी.
माहिती आहे. हं. हं, हं.
पण जसा तो फेमस होत गेला, आता इंडस्ट्रीचं लक्ष गेलं आणि इंडस्ट्री एवढी चालाक आहे, ती पहिली सर्वे करतं की कोणता हिरो फेमस आहे, कारण मग त्यांना तसं रिटर्न मिळणार.
हं, हं. हं, हं.
म्हणजे हा बिझनेस आहे, इन्व्हेस्टमेंट आणि रिटर्न, जेवढे पैसे मी लावणार मला रिटर्न मिळाले पाहिजे.
बरोबर, राईट.
मग त्यांनी बघितलं की महाराष्ट्रामध्ये मोठी शहरं सोडून आतमध्ये इंटिरियर्समध्ये सिद्धार्थ जाधवला लोक ॲक्सेप्ट करतात.
हं.
मग हा नाव चांगलं आहे.
नाव चांगलं आहे त्याचं, त्याला घेऊया मग.
मग त्यांना सर्वे केल्यावर कळलं की सिद्धार्थ जाधव. मग त्याच्याकडे गेले, म्हणाले सिद्धार्थ जाधव तू दारूची बाटली घेऊन उभा राहा, है ना, तुला 2 करोड.
हं, हं.
तो बोलला 2 करोड, बघा नुसती.
हं, हं.
तो बोलला पण मी तर पित नाही दारू.
हं, हं.
बोलला तू नको घेऊ, तू फक्त घेऊन उभा राहा.
फक्त घेऊन उभा राहायचं.
हा, तो बोलला पण कशासाठी?
हं, हं.
नाही तुला बघून मग इतर यूथ फॉलो करणार.
हं. कारण गावामध्ये त्याचं नाव आहे.
हा, तर मग त्यांनी रिफ्यूज केलं.
हं.
तो म्हणाला की मला नको आहे आणि माझी इच्छा पण नाही की दारूच्या बाटलीबरोबर माझं नाव जोडलं जावं. ही रिफ्यूज 2 करोडची ऑफर. किती मोठी गोष्ट आहे बघा, मध्यमवर्गीय माणसाला 2 करोड भरपूर असतात.
ग्रेट. हं. हं.
त्यांनी ती ऑफर रिफ्यूज केली आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने त्याचा सत्कार केला. आणि तो एक इमेज आहे, तो सुपारी पण खात नाही, है ना, आणि त्याला भरपूर फंक्शन्समध्ये आम्ही, हा म्हणजे मला हे का सांगायचं दोन गोष्टी, की असे पण लोक आहेत आणि अशा प्रकारे यूथला पकडलं जात आहे.
हं. यूथनी असे आयडियल समोर ठेवायला पाहिजे ना. हं.
सी, मी तुम्हाला हे ॲडव्हर्टाईजबद्दल सांगतोय की कशा प्रकारे नायक नायिकांना, मग तो हिरो कसाही असू दे, मग त्यावेळेला आपल्याला विचार करायचा की ही इंडस्ट्री आहे.
एक्झॅक्टली. हं.
जसं आपण ते एका गुटख्याची ॲडव्हर्टाईज बघितली है ना, दाने दाने में है केसर, तर आमच्या एका कॅन्सरच्या डॉक्टरने खूप छान केलं त्या ॲडव्हर्टाईजवर, ते पण आपली चित्र बनवतात है ना.
हं. केसर.
डॉक्टर पंकज चतुर्वेदी आहेत, खूप चांगले कॅन्सर डॉक्टर आहेत, टाटा हॉस्पिटल परेलला मुंबई, फार मोठं.
हं. ओके. हं.
तर त्यांनी काय केलं, त्या केसरवर एक टिंब लावलं की दाने दाने में है कॅन्सर का दम, कारण त्यांच्याकडे त्या सगळ्या केसेस येतात है ना.
<laughs> येतात, बरोबर आहे. <laughs>
तर अशा ॲडव्हर्टाईज आणि असे पंच लाईन देऊन ना लोकांना पकडलं जातं. आपण अगोदर पण बघितलंय, बारातियों का स्वागत, हा ऊंचे लोग ऊंची पसंद, बारातियों का स्वागत पान पराग से कीजिए.
ऊंचे लोग ऊंची पसंद. हं. पराग से कीजिए.
तर हे असं ऐकून ना, आणि ती एक दोनदा नाही, ती 100 वेळा ती ॲडव्हर्टाईज येणार.
हं, हं. बरोबर.
आणि ते ऊंचे लोग ऊंची पसंद आहे ना, स्टेटसचा आहे.
हं, हं.
म्हणजे तुम्ही हे घेतलं तर तुम्ही एक चांगल्या क्लासवाले लोक आहात आणि खालच्या क्लासवाले हे वापरत नाही, फक्त राजे महाराजा.
हं. हं.
त्याच्यामध्ये ॲडव्हर्टाईजला खर्च बघा, ते पाकिट असणार 5-10 रुपयाचं, पण त्या ॲडव्हर्टाईजसाठी लाखो रुपये खर्च का करतात?
हं. हं. खर्च केला.
कारण त्या ॲक्टरला जातो, ते डायरेक्टरला जातो, ते लोकेशन्सला पूर्ण एवढा खर्च का करतात? कारण त्यांना माहिती आहे एवढं टाकलं तर ह्याच्या किती पटीने ते रिकवर होणार आहे आपलं.
हं.
त्यांचा तर फायदा आहे, पण इकडं अनेक यूथ नुकसान होत आहे त्यांचं जीवनाचं, त्यांचे जीवनच्या जीवन उद्ध्वस्त होत चाललंय.
येस, मग हे आपल्याला कळलं पाहिजे. This is bringing light into the darkness. म्हणजे इथे आपल्याला समजायचं आहे की ही नीड, तुमची जी आतली नीड आहे ना, त्याला हे कव्हर करतायत ह्याच्याद्वारे. मी येतो त्या नीडवर, सायकोलॉजिकल नीड, की आपल्या सगळ्यांना चांगलं दिसावं असं वाटतं, चांगलं दिसावं, चांगलं खावं, फेमस व्हावं.
ओके. हं, हं. हं.
तर मला इथे काही एका ऑथरचं वाक्य आठवतं, कसं दिसणं याच्यापेक्षा कसं असणं जास्त महत्त्वाचं आहे ना.
हं, हं. असणं. राइट.
कमीत कमी म्हणजे कसं नसावं हे तर जास्त इम्पॉर्टंट आहे.
हं. बरोबर आहे.
म्हणजे मला खरंच या फॅशनवर मी तासन तास बोलतो, कारण मला दिसतंय की आपली युवा पिढी आपल्या व्हॅल्यूजला विसरून चालली आहे. मी एरोप्लॅनने ट्रॅव्हल करतो भरपूर वेळेला, तर एकदा माझी सीट अशी होती मध्ये, तर एक युवती आली, तिचं पर्स हिऱ्याची, मोबाईल हिऱ्याचा, वरती तिने काय घातलेलं मला माहीत नाही, पण माझं लक्ष पायांकडे गेलं.
हं. हं.
तिने जीन्स घातलेली आणि ती जीन्स 3 ठिकाणी फाटलेली होती.
<chuckles> बाकी सगळं हिऱ्याचं आहे.
तर मी विचार करतोय कुठे, हां म्हणजे आणि दोन्ही ठिकाणी असं फाटलेलं. तर मला कळलं नाही, मी म्हटलं पाय अडकला असेल कुठे की कसं फाटलं आहे.
हं, हं. हं.
तर मी माझ्या नाही, मग मला माहीत नव्हता.
नाही, हे फॅशन आहे आजकालची. <chuckles>
मी म्हटलं हे काय झालं, तर माझ्या बाजूचा म्हणाला, सर तुम्ही कुठल्या दुनियेत राहता? म्हटलं काय झालं? तो मला म्हणाला की ही फॅशन आहे, हे गनशॉट जीन याला म्हणतात, ते असे ठेवून त्याला गोळी मारून आणि ती कॉस्टली असते.
हां, हां.
मी म्हटलं
म्हणजे खूप एक्सपेन्सिव्ह असते ते. खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असते. हं.
आणि मी म्हटलं आमच्याकडे भिकारी चांगले कपडे घालतात.
<chuckles>
म्हणजे हे मला कळलं नाही. तो मोबाईल 50,000चा असेल, ती पर्स किती हजाराची आहे माहीत नाही. तुम्ही एरोप्लॅनने ट्रॅव्हल करता आणि तुम्ही फ्रिक्वेंट फ्लायर दिसता आणि तुम्ही असे फाटलेले कपडे घालता, ह्याला तुम्ही काय म्हणाल?
हं. नाही, आणि आपण जर म्हटलं फाटलेलं आहे तर त्यांना ते पटत नाही. It's a fashion.
हां
तुम्ही जसं तुम्ही म्हटलं तुम्ही कुठल्या युगात राहताय त्यांनी विचारलं, तसंच ते आपली म्हणजे मजा उडवतात असं.
हां, म्हणजे नाही ते ठीक आहे. म्हणजे हेच म्हणतो आम्ही की जर 100पैकी 99 लोक हातावर चालतात, एक पायावर चालत असेल तर त्याला वेळ म्हणतो वेडात पायावर चालतात, सगळे हातावर चालतायत.
हं. हं.
तशी ती अवस्था सध्या झालेली आहे.
हं, हं.
पण आपण थोडा आपल्या बुद्धीचा वापर करावा, ठीक आहे ना.
बरोबर आहे. हं, हं.
See, I am not against, तुमचं आयुष्य तुम्ही ठरवा, पण मला असं वाटतं की इंडस्ट्री डिक्टेट करते आणि त्यांना काहीतरी हटके करायचं असतं, कारण ते पण बोर्डममध्ये गेलेले आहेत.
हं. हं.
कारण मी स्वतः मुंबईला राहतो, तर मी बघतो की ह्यांनी सगळी इंद्रिय सुख अनुभवलेली आहेत.
बरोबर.
जसं विदेशांमध्ये झालं ना, त्यांनी सगळं करून झालं कमी वयामध्ये, मग आता करायचं काय, मग काहीतरी नवीन करायचा प्रयत्न.
एक्झॅक्टली. हं, हं. ओके.
मग नवीनच्या नावाखाली हे सगळे प्रकार केले जातात आणि आपण त्याला फॅशन म्हणतो.
बरोबर. जसं तुम्ही सिद्धार्थ जाधवचं नाव घेतलं, अनेक हिरो हिरोईन असे आहेत की ज्यांनी मेसेज दिलेला आहे यूट्यूबमध्ये किंवा अनेक वेबसाईट्समध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हे जे फॅशन किंवा ग्लॅमरची दुनिया आहे, यूथना त्यांनी स्पेशली सांगितलेलं आहे, ह्याच्या खरंच तुम्ही पाठीमागं जाऊ नका, कारण आम्ही ह्या दुनियामध्ये आहो. मी त्यांची नावं इथं नाही घेऊ शकत, पण आम्ही या दुनियामध्ये आहो आणि ह्याच्यामध्ये काय किती त्रास आहे ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळं त्यांनी स्वतः हा मेसेज दिलेला आहे.
येस.
आणि असे जे हिरो हिरोईन व्यसन करताना दाखवतात, तर सिद्धार्थ जाधवचं नक्कीच आपण सगळ्यांनी एक्झाम्पल समोर ठेवायला पाहिजे की 2 करोडची ॲड त्यांनी नाही घेतली.
अशाच प्रकारे मला आणखीन एक आठवत आहे, कुस्तीमध्ये सुशील कुमार म्हणा, त्याला सिल्वर मेडल ऑलिम्पिकमध्ये, त्याच्याकडे पण गेले दारूच्या कंपन्या आणि त्याला म्हटले की सुशील कुमार, तू दारूची बॉटल आहे.
सुशील कुमार, राईट. Yes, Olympic. हो, मी पण वाचलेलं आहे. येस.
तो मला कशाला, 50 लाखाची ऑफर. आता बघा, त्याला कळलं की मी कुस्ती म्हणा पहलवान आहे, म्हणजे मी जर दारू घेऊन उभं राहिलं तर यूथला मेसेज काय जाणार की शक्ती येते दारू पिल्यावर, मला हे नको आहे.
एक्झॅक्टली.
आणि ही रिफ्यूज, तुम्हाला मला नको आहे तुमचे पैसे, मी भारतासाठी खेळतो आणि माझी इच्छा नाही की भारतातल्या युथने दारू प्यायला सुरुवात करावी. म्हणा ही इंडस्ट्रीबद्दल मी सांगतोय की इंडस्ट्री काय काय करू शकते फक्त युथला आकर्षित करण्यासाठी. आणि याच्या मागे फार मोठं सायन्स आहे की यूथचा ब्रेन मॅच्युअर नसतो.
बरोबर.
यांना 21 वर्ष लागतात ते एक्झिक्युटिव्ह फंक्शन, हा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स डेव्हलप व्हायला, ते एमिगडॅला म्हणजे इमोशनल भावनिक मेंदूतून शिकतात आणि त्याचा वापर ही इंडस्ट्री करून घेते.
ओके.
मग त्यावेळेला आपल्याला कळलं पाहिजे की हे फॅशन ग्लॅमर हे ना दिसायला चांगलं आहे, जसं तुम्ही म्हणता थोड्या वेळेसाठी चांगलं आहे, पण हे परमनंट नाही आणि तुम्ही याच्यात ट्रॅप होऊ शकता.
चांगलं दिसतं. नाही.
ही इंडस्ट्री आहे. तर आपल्याला चांगला आतून असावं. जसं आपण अगोदर पण एक वाक्य बघितलं, ज्यांचा स्वभाव चांगला असतो त्यांना दुसऱ्यांवर प्रभाव टाकायची गरज नाही.
प्रभाव.
जेव्हा तुम्ही एखाद्याला प्रभावित करण्याचा प्रयत्न करता सटली, तेव्हा तुम्ही आतून खाली असता. कारण जे महान आत्मे असतात ना ते सिंपल असतात, त्यांना गरज नाही आहे.
बरोबर.
आता तुम्ही महात्मा गांधीचं उदाहरण घ्या, काय त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये, यूथसाठी मी सांगतोय की चांगले कपडे घातले पाहिजे. आता it's good, तुम्ही घाला चांगले कपडे, पण त्याच्यावरून तुमचा इम्पॉर्टन्स ठरवू नका.
नाही, राईट. हां.
हा, तुमचे कपडे साधारण असतील पण तुमचं कर्म कसं आहे ते फार महत्त्वाचं आहे. तुमचे विचार किती चांगले आहेत आणि तुम्ही किती समाजासाठी उपयोगी आहात. मी नेहमी म्हणतो की तुम्ही योगी नाही झाला तर चालेल, पण उपयोगी जरूर व्हा स्वतःच्या घरासाठी, मित्रांसाठी, समाजासाठी.
एक्झॅक्टली.
That is your quality.
म्हणजे जीवनामध्ये असे काही इथिक्स किंवा प्रिन्सिपल पाहिजे की ज्याच्यामुळं तुम्हाला लोक ओळखतील किंवा तुम्ही लोकांना उपयोगी पडाल, तुमच्या फॅशनमुळं किंवा ह्याच्यामुळं नाही.
Yes. तुम्ही विचार करा, महात्मा गांधी कोणत्या अँगलने तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये फिट बसत होते? हाडं दिसत होती, कपडे नाही, म्हणजे ते टाय हे ते वगैरे नाही आहे ना, ते तुमचं पावडर हे सिंगार, हां, आणि त्यांना ब्रिटिशर्स घाबरायचे.
तरी त्यांना राष्ट्रपिता म्हटलं जातं.
विचार करा, जो व्यक्ती असा आहे त्याला कशाला घाबरतात? तर ती definitely it is not power ज्याला तुम्ही महत्त्व समजता. मला एक मुलगा येऊन भेटला आणि मला, सर असं काहीतरी सांगा की माझी पर्सनॅलिटी टकाटक झाली पाहिजे.
<laughs>
आता मला कळलं नाही टकाटक म्हणजे काय. मी म्हटलं what do you mean by टकाटक? तो बोलला, सर तुम्हाला टकाटक नाही कळत, तुम्ही मुंबईत राहता. मी म्हटलं नाही कळत.
बोललो, सर एकदम टकाटक असं केलं.
<laughs>
म्हटलं आता कळलं, तू काय कर, तू 1 किलो फेअर अँड लवली इथे लाव आणि 1 किलो इथे लाव, तरी होणार नाही. हे फेअर अँड लवलीचं पण मी सांगतो की आतमधून ना प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याने सुंदर असावं.
हं, हं.
आता सुंदर दिसण्यासाठी हे लोक काय काय करतात आणि ते करून सुद्धा जर तुम्हाला लोकांनी अप्रिशिएट नाही केला तर तुम्ही आणखीन डिप्रेशनमध्ये जाणार.
हं, हं, हं. हां, राइट.
जसं आपण ते फेसबुक ॲडिक्शनचं बघितलं आहे ना, ती मुलगी, लाईक नाही मिळालं तर.
हं. लाइक नाही मिळालं तर. हं.
तर हे डिपेंडन्सी आहे आणि ही तुम्हाला सोडायला पाहिजे.
राइट. हं, हं.
तुम्ही ठीक राहा, व्यवस्थित राहा, जसं तुम्हाला मिळालेलं आहे निसर्गाने तसं तुम्ही शरीर स्वच्छ ठेवा, चांगलं ठेवा, पण त्याला तुमच्या सेल्फ रेस्पेक्टचा किंवा स्वमानचा आधार बनवू नका, कारण हे सगळे विनाशी आधार आहेत आणि हे हल्ले की मग तुम्ही दुःखामध्ये जाणार आहे आणि मग ते दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला आणखीन काही करावं लागेल, ठीक आहे ना.
हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे तुमचा आधार तुम्ही अविनाशी क्वालिटीजवर ठेवा. आता अमिताभ बच्चनकडे तुम्ही बघितलं तर त्याची पण पर्सनॅलिटी, त्याचा आवाज, ते इंटरव्ह्यूला गेलेले सुरुवातीला रेडिओवर, आणि सुरुवातीला त्यांना रिजेक्ट केलं, म्हणजे एवढं मोठं नाव, तुमचा आवाज वेगळा, तुम्ही कधी सिलेक्ट होणार नाही, पण he has not given up.
हं, हं, हं. आणि व्हेरी पोलाईट पर्सन. हं.
आणि बॉलिवूडचा बादशाह किंवा जे काय असेल महानायक आपण त्यांना म्हणतो.
हं. हं. म्हणजे ग्लॅमरस वर्ल्डमध्ये आहे, पण त्यांना बघताना ग्लॅमर म्हणून नाही, त्यांची एक पर्सनॅलिटी जेव्हा बघतं माणूस तेव्हा त्यांचा स्वभाव, लोकांना जे भेटतात प्रेमाने, तेच जास्त ॲप्रिशिएट केलं जातं.
येस, येस, तो स्वभाव जास्त महत्त्वाचा. मी असं म्हणेन की इंग्रजीमध्ये आम्ही असं म्हणतो की beautiful people may not be good, but good people are always beautiful.
हं. Beautiful. Very nice. हं.
सुंदर लोक चांगली असतील याची गॅरंटी नाही, पण चांगली लोक नेहमी सुंदर असतात हे तुम्ही लक्षात ठेवा. आपली आजी आजोबा जरी ते म्हातारे आहेत, सुरकुत्या पडलेल्या आहेत, पण ते प्रेमळ आहेत, त्यामुळे ते आपल्याला चांगले वाटतात.
हं. हं. त्यांच्याजवळ 10 मिनिटं जरी बसलं तरी रिलॅक्स होतो माणूस.
रिलॅक्स होतं, रिलीफ होतं.
हं.
हल्लीच्या मुलांना आजी आजोबा मिळतात की नाही मला माहीत नाही, पण मला असं म्हणायचं आहे की चांगली माणसं ही नेहमी सुंदर असतात.
हं.
तर आपल्यातला चांगलेपणा वाढवावा दिव्य गुणांचा, जे आम्ही ब्रह्माकुमारीमध्ये शिकवतो की दिव्य गुण, तुमचं शिक्षण किती झालं आहे है ना, तुमचं ते कागदाचा तुकडा ठरवत नाही, ते कागदाच्या तुकड्याऐवजी तुमचं बिहेवियर किती चांगलं आहे, तुमचा व्यवहार कसा आहे दुनियाशी है ना, तर तुम्ही योगीपेक्षा उपयोगी किती आहात हे फार महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं. तुमचं बिहेवियर. एक्झॅक्टली. हं.
तर तुम्ही ह्या अविनाशी गुणांकडे लक्ष द्या.
हं, हं, हं.
कारण आता लग्नाचं पण असं बोललं नाही पाहिजे, पण लग्नाच्या वेळेला ते म्हणतात सुंदर अशी दिसली पाहिजे, नाक असं पाहिजे, कलर असा पाहिजे, पण लग्नानंतर हे फॅक्टर्स किती वर्ष काम देतात मला माहीत नाही.
हं, हं. हं. <laughs>
शेवटी असतं तो स्वभाव. तुम्ही सुंदर आहात पण तुम्हाला ॲडजस्ट करणं होत नाही, तुम्हाला अपमान सहन करता येत नाही है ना, थोडं फील होतं, हर्ट होतं आणि मग तुम्ही वेगळे राहायला जातात.
राइट. हं, हं. हं. एक छोटंसं उदाहरण की एका घरामध्ये 2 सुना आहेत. एक खूप सुंदर आहे, पण बोलायला खूप फटकळ किंवा रफ-टफ आहे.
हां
आणि एक सुंदर नाहीये पण प्रेमाने बोलते. ऑफकोर्स ती प्रेमाने बोलते तीच लाडकी असणार आहे.
हां, ती घेऊन जाणार ना.
म्हणजे शेवटी गुणांनाच तुम्ही अप्रिशिएट करून पुढे घेऊन जाणार.
हां, म्हणून मुलांना खास करून यूथना शाळा कॉलेजमध्ये गुणांवर जास्त आपण लक्ष दिलं पाहिजे आणि ॲक्सेप्ट करायचं स्वतःला.
हं.
कारण तुम्ही स्वतःला जर आतून ॲक्सेप्ट नाही केलं ना, तुम्ही स्वतःला स्वीकार नाही केला, तुम्ही नेहमी शोधत असणार की कोण व्यक्ती मला ॲक्सेप्ट करते आणि जे तुम्हाला ॲक्सेप्ट करतात त्यांच्या मागे तुम्ही राहणार.
हं, हं. हं. हं.
इंग्रजीमध्ये आम्ही असं म्हणतो, if you live by the compliment you will die by the criticism.
हं, हं, हं.
जर तुम्ही नेहमी शोधत असता की चांगलं म्हणणारे मला कोण कोण आहेत लोक, आणि ह्याच खालीपणाचा इंडस्ट्री फायदा करून घेते.
हं, हं.
मग सगळे प्रॉडक्ट्स कसे विकले जातात की हे तुम्ही वापरलं तर तुम्ही आणखीन सुंदर दिसाल, हे तुम्ही वापरलं तर तुमची पर्सनॅलिटी चांगली होईल आणि तुम्ही दुसऱ्यांवर प्रभाव टाकू शकता.
बरोबर. हं, हं. हं. आणि हे हिरो हिरोईन्स जे ॲड करतात व्यसनाच्या, त्यामुळं पण हे लोक खूप अट्रॅक्ट होतात. पण तिथं जर आपण लक्ष ठेवलं, हे दिव्य गुण त्यांच्याकडं ज्या क्वालिटीज आहेत, इथिक्स आहेत, ते फॉलो करायचेत.
येस येस
बाकी ह्या गोष्टीपासून आपण दूर राहायचं.
येस, हे जेव्हा आपण चांगल्या प्रकारे समाजाला सांगतो किंवा जेव्हा आम्ही सेशन करतो, आम्ही ह्याच गोष्टी करतो. मला नेहमी असं वाटतं की बॉलिवूड अतिशय प्रभावी माध्यम आहे शिक्षण देण्याचं.
ऑफकोर्स, कारण खूप लोक तिकडंच अट्रॅक्ट आहेत.
हा, येस, त्यामुळे चांगल्या गोष्टी, जसं लोक चुकीच्या गोष्टी घेतात तसं चांगल्या गोष्टी पण इथून जाऊ शकतात.
आहेत, खूप त्यांचे क्वालिटीज आहेत, पण लोक त्याकडं नाही बघत.
हां, तर नाही बघत, तर आपण काय केलं पाहिजे, ह्याच माध्यमांना आपण चांगल्या प्रकारे यूज केलं पाहिजे.
हं.
जसं आता तुम्ही म्हणालात की नायक नायिकांचे जे ॲडव्हर्टाईज असतात ते बघून लोक प्रभावित होतात, तसंच नायक नायिकाचा चांगला मेसेज दिला तर त्याने पण लोक प्रभावित होतात.
हं.
It's like a knife, चाकू आहे ना, तुम्ही कशासाठी वापरता, मर्डर करण्यासाठी की ऑपरेशनसाठी?
हं, हं. हं.
त्यामुळे बॉलिवूड किंवा इंडस्ट्रीला दोष देणार नाही, त्याचा आपण चांगल्या प्रकारे वापर करून घेतला पाहिजे.
हं.
हे जे सेलिब्रिटीज आहेत, हां
जसं सत्यमेव जयते एक शो आला होता, त्यामधनं खूप चांगला मेसेज आमिर खाननी पोहोचवला होता.
हां, भरपूर लोकांना असं भरपूर काही करू शकतो आपण, है ना.
हं. हं. आणि करत पण आहे ही इंडस्ट्री.
हां, तर आपण चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हं.
हॅव्हिंग सेड, मी आता मग शेवटी हे सगळं सांगून झाल्यावर बिलीफ सिस्टीमबद्दल, मग मी मुलांना सांगतो, बघा तुमच्यासमोर नेहमी पर्याय आहे, तुम्ही हे समजून घ्या की तुम्हाला पकडलं जात आहे आणि त्यांचं इंटेन्शन म्हणजे त्यांच्या मनातले भाव ओळखा, काय करतात, कारण त्यांना पैसे कमवायचे आहेत, त्यांना तुमच्या आयुष्याशी काही घेणं नाही, कारण दारू पिऊन सवय लागणार आणि तुम्ही व्यसनी बनणार, खर्च तुमचा आहे, आयुष्य तुमचं जाणार.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
कारण आम्ही भरपूर आयुष्य अशी उद्ध्वस्त झालेली पाहिलेली आहेत. हे सत्य आहे, ह्याला तुम्ही नाकारू शकत नाही.
शकत नाही. बरोबर आहे.
ते जरी म्हणतात की नाही आमचं इंटेन्शन असं नसतं, आनंदासाठी थोड्या वेळासाठी वगैरे, I am सॉरी, औषध नाही आहे ते.
हं. हं, हं, हं.
जसं काही जण प्रोजेक्ट करतात की ओकेजनल, हां हां, म्हणजे ह्याची गॅरंटी नाही की किती लोक तिथे थांबतील.
हं, हं. आणि थोडा वेळ, थोडा वेळ करत करत ते आयुष्यभर घेत राहतात.
जसं काही लोक सोबर राहतात पण मेजॉरिटी लोक जातात हे माहिती आहे.
हं. हं. मेजॉरिटी आहे ना पण.
हां हां, त्यामुळे आपण ठरवायचं आहे, कारण ह्याला तुम्ही नाही म्हणू शकत नाही, कायद्याने त्यांना पण अधिकार आहेत.
हं. हं. हं.
पण मला असं वाटतं की आपण शेवटी ठरवायचं आहे, आपलं आयुष्य आहे, है ना, हां, काय नाही घ्यायचं.
काय घ्यायचं आणि काय नाही, त्यांच्या ग्लॅमरस वर्ल्डकडनं काय घ्यायचं आणि काय नाही ते आपण ठरवायचं.
येस, आणि मेन जे बीज आहे की आतलं खाली पण जे नीड्स आहेत त्या नीड्स तुमच्या फुलफिल झाल्या पाहिजे.
हं,
आतून जेव्हा तुम्ही भरपूर होता ना, आतून जेव्हा तृप्त होता, संतुष्ट होता, योगामध्ये शांतीचा सुखाचा अनुभव होतो ना, तर ही डिपेंडन्सी जी दुसऱ्यांवर आहे ना, व्यक्ती आणि वस्तूवर, व्यक्ती आणि वस्तू, हा ती कमी होत जाते आणि मग तुम्ही हा कमी होत जाते.
हं, हं. ती कमी होत जाते. संपणार तर नाहीये, पण कमी होत जाणार आहे. आत्ता तुम्ही म्हटलं की मेडिटेशनमुळं ती आतलं जे एम्प्टीनेस आहे ते कमी होत जातं किंवा दिव्य गुण वाढत जातात.
हा.
तर एक्झॅक्टली हे जे ॲडिक्शन आहे त्याच्यासाठी कुठल्या गुणांचा अभ्यास करायचा?
तर आता बघा, आपण नीड्सवर बोलत होतो, आतून काय आवश्यकता आहे, तर एक आवश्यकता आहे सॅटिस्फॅक्शन, संतुष्टता, समाधान.
हं.
आता हे जेवढे पण आपण करतो, सवयी ज्याला म्हणतो किंवा ज्याला व्यसन म्हणतो, तर त्याने ना आतून बघायला गेलं ना तुम्ही, इवन चांगलं जरी कोणी आज तुमचे कपडे खूप चांगले घातले तुम्ही, हे ना, आतून बरं वाटतं.
हं, हं. हं, हं.
हे जे बरं वाटणं आहे ना, ती नीड आहे आपली, ना की ते कपडे आहेत.
हं, हं. बरोबर.
मग ती तुम्ही कशी पूर्ण करता, फॅशनने पूर्ण करता की मेडिटेशनने?
हं, हं.
आणि इथे मेडिटेशन आपल्याला मदत करतं की जसं तुम्ही मेडिटेशन करायला लागता, आतून समाधानी आणि संतुष्टतेचा गुण यायला लागला की मग ह्याची गरज लागत नाही.
हं.
It's like a replacement therapy.
बरोबर आहे. हं.
He replace झालं की मग तुम्ही नॅचरली फ्री राहता आणि तुमची डिपेंडन्सी संपते.
जसं तुम्ही आत्ता सांगितलं की आतली नीड संपल्यानंतर म्हणजे आतून शांती, सुख, समाधान हे मेडिटेशनच्या माध्यमातून लाभतंय. आत्ता वेळेच्या अभावी आपण थांबतोय. पुढील भागामध्ये नक्की आपण दर्शकांना मेडिटेशनचा अनुभव करू. आजच्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शक हो, खूप सुंदर असं सविस्तर वर्णन Dr. Sachin यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलंय की ग्लॅमरस वर्ल्ड किंवा फिल्मी दुनिया ह्याच्यामध्ये अनेक लोक चांगले गुण पण दाखवतात, इथिक्स पण त्यांच्यामधनं मिळतात. जे ॲडव्हर्टाईज दाखवले जातात व्यसनाच्या, त्याच्या अधीन होऊ नका. अनेक असे हिरो हिरोईनचे त्यांनी नावं सांगितले की सिद्धार्थ जाधव, त्याला त्यांनी 2 करोडची ॲडव्हर्टाईजला नाही म्हटलं होतं. आणि भारताचा जो गर्व आहे, ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल आपल्याला दिलं सुशील कुमारनी कुस्तीमध्ये, त्यांनीही 50 लाखची व्यसनाची ॲड जुगारली होती. तर हे असे तुम्ही उदाहरण समोर ठेवा आणि नक्कीच तुम्ही हे उदाहरण समोर ठेवून कधीही व्यसनाला हात लावू नका, अशी तुमच्याकडनं इच्छा किंवा अपेक्षा बाळगतो. हा कार्यक्रम असाच आपण पुढील भागामध्ये घेऊन जाऊया. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन मेडिटेशनचं पुढील भागामध्ये Dr. Sachin आपल्याला करणार आहेत. तोपर्यंत नमस्कार.